नमस्कार, आपण पाहत आहात AMK News Channel. नादेड उत्तर विधानसभा मतदारसंघ कडून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जोरदार स्वागत करण्यात आले राज कॉर्नर येथे. नादेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नांदेड राष्ट्रवादीचे नेते माधवभाऊ पावडे यांच्याकडून जंगी स्वागत करण्यात आले अजितदादाचे. AMK News, Nanded.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नांदेड आगमनानिमित्त नादेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं व माझ्या सर्व टीमच्या वतीने इथं आमचं भव्य दिव्य राजकारणात येथे स्वागत झालेलं असून तुम्ही बघताय, राष्ट्रवादीचा या जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष भविष्यात राहील. आज जे हे चित्र आहे दादाच्या स्वागतासाठी, आज तुम्ही स्वतः बघितलं आहे. या अजितदादाचं नेतृत्व या जिल्ह्यानं आम्ही सर्वांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या काळात याच्यापेक्षा मोठे कार्यक्रम अजितदादा पवार यांचे नांदेड जिल्ह्यात पाहायला मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नंबर 1 राष्ट्रवादी पक्ष राहील अशा मला पाहिजे.